Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचे आमदार फडणवीस यांना भेटले. अशा गाठी भेटी तर होत असतातच. आमदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, भेटणं आवश्यकही आहे. पण आमदारांची काही कामही मुख्यमंत्री यांच्याकडे असू शकतात, भेटावं लागतं. पण उद्धव ठाकरे यांचे आमदार फडणवीस यांच्या जवळ जाऊ लागले आणि इकडं एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या पोटात गोळा आला. मित्र हो, नमस्कार. राजकारणात कधी काय होईल हे कुणीही सांगू शकत नाही बघा. म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षात आपण राजकारण पाहतो आहोत ना, अहो गेल्या दोन अडीच वर्षाच्या राजकारणाची अवस्था पाहिली तर अत्यंत विदारक असं सगळं चित्र आहे. अविश्वासाच्या धुक्यामध्ये गुदमरून गेलेलं हे असं राजकारण या आधी कधीही झालेलं नव्हतं. अहो कुठला नेता कोणाशी काही बेईमानी करेल आणि कशासाठी कोणाच्या मागं जाईल हे अजिबात सांगता येत नाही. आता कुणी कोणाशी सहज जरी काही बोलायला गेलं ना तर लगेच संशय, हा त्याच्या संपर्कात, तो याच्या संपर्कात, लागले लगेच सुतावरून स्वर्ग गाठायला. आता बघा, गेल्या दोन दिवसात पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असाच एक संशय कल्लोळ नाटकाचा प्रयोग सुरू झालेला आहे. अहो कधी काळी एकमेकाचे मित्र असलेले भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, त्यांच्यात आता तर खरं आपण पाहतो आहोत की मोठा दुरावा आलेला आहे. दोघांमध्ये मोठी दरी निर्माण झालेली आहे आणि एवढ्यात तरी ते एकत्र येतील असं दिसत नाही, वाटत नाही. आता विधानसभा निवडणुकीच्या निकालात तर महाविकास आघाडीला जोराचा धक्का लागलेला आहे, महायुती मजबूत झालेली आहे, पण तरीही भाजपचे राजकारण आपलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सुरूच आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार हे दोघे बघा भाजपचे मित्र आहेत. दोघांपैकी एकानं जरी साथ सोडली, नव्हे दोघांनीही साथ सोडली तरी भाजपचं काही बिघडत नाही. पण भाजपाने दोघांपैकी कोणाला या एकाला जरी सोडलं ना तर त्यांचे मात्र खूप अवघड होऊ शकते. आणि बघा, नाही म्हटलं तरी तो धसका, ती भीती या मित्रपक्षांना असणारच आहे. नेमकं अशाच वेळेला उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये जवळीक होऊ लागल्याचं दिसत आहे. म्हणजे आता ते होऊ लागले आहे नाही, आतमध्ये काय चाललंय हे अजून काय आपल्या बाहेर आलेलं नाही किंवा आपण तसे काही आरोप करण्यात अर्थही नाही, पण निदान सध्या तसं दिसत तरी आहे ही जवळीक. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजपामधला दुरावा आता कमी होत असल्याचं चित्र पाहायला मिळू लागलेलं आहे.
उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर आता ठाकरेंच्या आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यामुळं ठाकरे फडणवीस यांच्यामधील दरी कमी झाल्याची किंवा होऊ लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अहो, अशा भेटी होण्यामध्ये काही गैरही नसतं हो. फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि कुठल्याही कामासाठी या भेटी आवश्यक ठरतात. पण राजकीय चर्चा व्हायची म्हटलं ना तर त्याला म्हणजे या चर्चेमुळे काय होतं, या सगळं हे खतपाणी मिळून जातं. उद्धव ठाकरे शिवसेनेचे वांद्रे पूर्वचे आमदार वरुण सरदेसाई यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. वरुण सरदेसाईंच्या मतदारसंघामध्ये सरकारी वसाहतीमधल्या म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची निवासस्थानं आहेत, त्या प्रश्नासंदर्भात सरदेसाई यांनी फडणवीसांशी चर्चा केली. त्यानंतर विधान परिषदेची शिवसेना म्हणजे ठा ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनीही सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. अहो, इतकंच नाही, शिवडीचे आमदार अजय चौधरी यांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन मुंबईतल्या सातशे चौरस फुटापर्यंतच्या घराला मालमत्ता कर माफ करावा या मागणीचं निवेदन दिलं. विशेष म्हणजे विधान परिषद सभापती निवडणुकीतही नीलम गोऱ्हे यांच्या अपात्रतेचा मुद्दा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उपस्थित केलेला होता. तसंच भारतीय जनता पक्षाचे राम शिंदे सभापती व्हावेत यासाठी त्यांनी अप्रत्यक्ष मदतही केली होती. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात मुख्यमंत्री कार्यालयाकडे एकदाही न फिरकलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आता फडणवीसांच्या गाठीभेटी घेऊ लागले आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर शिवसेना ठाकरे गट आणि भाजपामधील दुरावा कमी होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय, तसं मानलं देखील जाऊ लागलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी भेट घेतल्यानंतर दोनच दिवसात ठाकरे गटाच्या आमदारांनीही देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे आमदार वरुण सरदेसाई, अनिल परब आणि अजय चौधरी यांनी गुरुवारी फडणवीसांची भेट घेतली आहे. मतदारसंघातल्या अतिमहत्वाच्या कामासाठी फडणवीसांची भेट घेतल्याचा दावा ठाकरेंच्या या आमदारांनी केलेला आहे आणि तो खराही असू शकतो. एकनाथ शिंदे हे अडीच ते तीन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंच्याच पक्षात होते. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एवढे मतभेद निर्माण झालेले आहेत की ठाकरेंच्या पक्षाला फडणवीस जवळचे वाटू लागलेले आहेत. अहो, राजकारणात कोण कोणाचा कायमचा मित्र नसतो आणि कोणी कोणाचा कायमचा शत्रूही नसतो. जर उद्धव ठाकरे फडणवीसांची भेट घेऊ शकतात तर त्यांच्या पक्षाच्या आमदारांनी फडणवीसांची भेट घेतल्यास त्यात वावगे ते काय, असा सवाल देखील आता विचारला जाऊ लागला आहे.
पण बघा, उद्धव ठाकरे यांच्या आमदारांच्या वाढलेल्या या फेऱ्यामुळे, या गाठीभेटीमुळे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या पोटात मात्र गोळा आलेला आहे, गोळा, भीतीचा गोळा. उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्र आलं तर मग आपलं काय होणार? अर्थात ही भीती त्यांना वाटणं देखील स्वाभाविक आहे. उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष हे जर समजा पुन्हा एकत्र आले तर मात्र अनेकांची पंचायत होऊ शकते. आणि त्यातले त्यात बघा, यामध्ये काही बोलघेवड्या नेत्यांचं राजकारण देखील संपुष्टात येऊ शकतं. आता कुठे भेटी वाढलेल्या आहेत त्या सुद्धा कुठल्या ना कुठल्या कामासाठी असावेत. तरीही एकनाथ शिंदे यांच्या सेनेतल्या अनेक आमदारांच्या पोटात गोळा यायला लागलेला आहे. अहो बघा, उद्या जर तशी परिस्थिती खरोखरच आली तर काय होईल हो? येईल का हो पण अशी परिस्थिती? तुमचा अंदाज काय आहे जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.